राघव, तुला नाही का वहिनी हवा घालायली का रे? होय, कोणती वहिनी ती? नवी आलेली का जुनी वहिनी आहे? हा.
तसं नको ना करू अशी.
तू वहिनीवर रागात आहेस का रुसलास? होय, रुसलास?
नको रे वाघा.
रुसलास तू का रे? का रुसलास?
माझ्यावर रुसला तू?
बाप्पा दुधाचा कॅन कुठं ठेवला असेल?
ते बस अशी. हवा येते छान छान. हसणार वाघा, हसणार वाघा, हसणार.
का रुसलास रे पिल्लू तू? पिल्लू पडचिन. राघव, श्रीकृष्ण, कृष्णा, कृष्णा, अ व व, तू काय करायला आले? कृष्णा, बघ तुझी फॅन आली तुला भेटायला मोह खेळून बघ.
वाघा, मी आत्या आहे हा तुझी.
वहिनी ती तुझी.
वहिनी रा.
वहिनी पण येडी झाली का रे तुझी? हा.
काय म्हणाली आत्या?
वहिनी आते म्हण, येडीच झाली वहिनी.
नको ना वाघा. हे बघ.
न माय.
वहिनी आली तुला भेटायला. वहिनी कोण आहे तुझी? फॅन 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 आली. बरं बरं बरं, वहिनी वहिनीच आहे, वहिनी वहिनीच आहे तुझी.
वाघा, मी वहिनीच आहे तुझी.
फॅन नाही ना, कूलर नाही तुझी, एसी पण नाही. वहिनी वहिनीच आहे वहिनी.
चल आपण बाहेर जाऊ हा, चल.
हा.
थोडं रांगू द्या असते, रांगला नाही.
तू रांगणार आहेस का रे? रांगणार आहेस?
असं आडवं ठेवलं वर जमते का? मग रांगते.
आदळ ना डोकं, डोकं आदळ.
माय खालीच का हो?
रांग.
चटई घेऊ का?
तुला रांगायचंय? होय, रांगायचंय? इकडे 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 इकडं.
दोरी.
बघ, वहिनी नाही का चटई टाकायली तुला झोपण्यासाठी.
चला चला चला.
बघ किती हळूच ठेवायली, बघ ती. बघ.
बघितलं हत्ती.
हत्तीला नाही खेळायचं आता. हे हत्ती तर हत्तीला नाही खेळायचं आता. ते झोपला हत्ती.
हत्ती चालला गाडी घेऊन त्याची.
तू जसा झोपला होतास ना, तसा हत्ती पण झोपला आता तुझा. वहिनी काय करायली रे तुझी?
आलो पडलं.
इकलं इकलं इकलं.
इकडे राघव, राघव, त्याची खेळणे आण ना, खेळणे एक दोन. राघव, ए राघव, तू काय बघायला? होय, काय बघायला? लॅपटॉप कड बघायला का कम्प्युटर कड बघायला? इकडे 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 राघव, राघव इकडं. हा इकडं. आहा, म्याव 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 म्याव.
बाजू बला.
बघ किती मोठी खेळणे आहेत. तुला कोणतं घ्यायचं रे त्याच्यापैकी सांग.
आणखीन लय मोठे आहेत म्हणा म्हण मला.
ते लाईन लाईन मध्ये ठेव बरं, कोणतं घेते आपण पाहू. आताच नाही, आताच नाही, व्हिडिओ चालू नाही केला अजून.
मिरच्या जवळ होईल.
अच्छा अच्छा.
काय घ्यायचंय तुला सांग. अरे बाबा, लॉयन घेतला का तू? होय, तू लॉयन आहेस म्हणून लॉयन घेतलास.
आई आई.
राघव, टेडी घेतला, नंतर काय घेतलास रे तू सांग.
ते आवडलं तुला? आता दुसरं काय आवडलं या तिन्ही मधून?
अरे बाबा, डमडम आवडलं का तुला?
हे छोड ना. हे आवडलं का हे आवडलं?
गदा, गदा आवडला मला, गदा. जय हनुमान.
लास्टला तेच आवडलं तुला?
जय श्रीराम, जय श्रीराम.
ह्याच्यातले द्या येते ना म्हणलं, तेवढे द्या येते ना.
इकडे राघव, राघव, तिकडे नाही, तिकडे नाही.
खाली नको, खाली.
चुलीकडे उभी.